Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पुण्यातील आंबेगाव पोलिसांनी गुंडांची काढली धिंड. गुंडगिरीच्या आरोपींना अटक केली आणि त्यांना संपूर्ण परिसरात फिरवले. निवडणुकीदरम्यान गुन्हेगारी कारवाया, लूटमार, लोकांना धमकावणे आणि गुंडगिरीच्या आरोपाखाली सहा आरोपींना अटक करण्यात आली. लोकांमध्ये दहशत आणि भीती निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या सहा आरोपींना अटक करून संपूर्ण आंबेगाव परिसरात त्यांची खुलेआम धिंड काढली. आंबेगाव परिसरात गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी असलेल्यांना सोडले जाणार नाही, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.